हाय फ्रेंड्स, Avani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया खमंग आणि खुसखुशीत अशी पालकची पुरी. हे पहा, पालकची एक पेंडी घेतली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन मिरच्या, एक चमचा सुकी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा, लसूण पाकळ्या घेतल्या आहे पाच, एक चमचा बडीशेप, दोन चमचे तीळ, दोन चमचा बारीक रवा, एक चमचा मीठ आणि छोटी वाटी बेसन घेतलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक घेतला आहे ना बारीक चिरून, तो घालून घेऊया आणि त्याची पेस्ट करून घेऊया. आरामात घालायचा, पानं पानच घ्यायची जे पालकाची. आणि हे सर्व सुके मसाले घेतले ते घालायचे. तुम्हाला कोथिंबीर पाहिजे तर घाला, आपल्या आवडीनुसार घालायची, मी नाही घेतली. हे सुके मसाले, थोडंसं पाणी घालायचं, थोडं घालायचं, खूप नाही घालायचं. आणि एकदम वाटून वाटण करायचं. हे पहा, अशी एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. हे पहा, एकदम बारीक झाली आहे, मस्त झाली आहे करून. हे पहा, खूप छान झाली आहे. आता आपण ओतून घ्यायची. वाटण करून घेतली आहे ना पेस्ट ती पालकाची आरामात घालून घ्यायची. सफेद तीळ, एकदम बारीक रवा घ्यायचा आणि मीठ आणि बेसन. बेसनामुळे पुरी खूप चविष्ट लागते, खूप छान लागते. आणि आपण जो बारीक रवा घातला ना त्याच्यामुळे पुरी आपली खुसखुशीत होते. ह्या पुऱ्यांना चार पाच दिवस काही होत नाही, खूप छान छान राहतात पुऱ्या.
आता ते थोडं थोडं पीठ घालून, गव्हाचं मी एक वाटी घेतलं होतं, अर्धा वाटी पीठ घातलं आणि ते एकजीव करून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं. पाणी पहिल्यांदा घालायचं नाही. आता मी अजून घालते पीठ थोडंसं, एकजीव करून घ्यायचं. आपल्याला पाणी पाहिजे तरच घ्यायचं. थोडंसं पाणी घेतलं आणि ती मिक्स ह्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं. तर वाटण केलं होतं ना पालकचं, त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, करून घेतलं. हे पहा, पीठ मळून झालं आहे आपलं, एक गोळा झाला तयार. त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आणि पुन्हा चांगलं मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं छानपैकी. एकजीव करून त्याचा गोळा करायचा. आता हे फक्त पाच मिनटं ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं. हे पहा, कलर प पहा अजिबात चेंज झाला नाही. एक गोळा घेतला आहे. आता आपण मस्तपैकी त्याची चपाती कशी आपण लाटतो अशी लाटून घ्यायची, आरामात आरामात लाटून घ्यायची. सफेद तीळ घातल्यामुळे आपले पहा मस्त छान वाटते. हे पहा, चपाती तर माझी करून एक ग्लास घ्यायचा, नाहीतर छोटी वाटी घ्यायची आणि करून घ्यायच्या पुऱ्या. हे पहा मस्त, हे पहा आपल्या सर्व पुऱ्या करून झाल्या आहेत. पुरीवरती तीळ बघ पहा मस्त छान दिसत आहे. आता कडकडीत तेल गरम झाले आहे, कढईमध्ये ठेवलं होतं गरम करायला. पुरी पहा टम्म फुगून वर आली आहे. पहा मस्त छान पुरी आली वर. हे पहा, वाव सुंदरच. तुम्ही पण नक्की करून पहा. मस्त छान आलेले आहे वर पुरी फुगून, टम्म आली आहे फुगून. हे पहा मस्त खूप छान होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी पण हे पुऱ्या खूप छान आहेत. तुम्ही पण नक्की करून पहा आणि छोटी मुलं पण आवडीने खातात. हे पहा सर्व पुऱ्या करून झाल्या आहेत. पहा एक तुम्हाला तोडून दाखवते. पहा मस्त खुसखुशीत झाली आहे आतून, मस्त छान झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. मी सांगितलं तसं प्रमाण घ्या, नक्की करून पहा तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपी.